राम राम मंडळी, भारतीय शैली कुस्ती महासंघाच्या मान्यतेने होणारी हिंदकेसरी कुस्ती स्पर्धा ही मातीतील कुस्तीची देशातील सर्वात मोठी स्पर्धा मानली जाते. यंदा ही स्पर्धा कुस्ती महर्षी साहेबराव पवार भाऊ यांच्या शतकपूर्ती वाढदिवसानिमित्त राजेश्वर प्रतिष्ठान सातारा यांच्या वतीने श्री शाहू स्टेडियम, सातारा येथे आयोजित करण्यात येणार आहे. पुरुष आणि महिला दोन्ही गटांसाठी रोख रकमेसह थार गाडी, tractor, bullet, Splendor, Alto, scooty या आकर्षक बक्षिसांची व्यवस्था करण्यात आली आहे. यापूर्वी याच ठिकाणी दोन हजार बावीस सालच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे दिमाखदार आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत खुल्या गटात महाराष्ट्राचे आठ मल्ल सहभागी होणार आहेत अशी माहिती मिळाली आहे. खरं पाहता प्रत्येक वेळी महाराष्ट्राकडून चार मल्ल सहभागी होतात, परंतु आयोजक राज्याच्या दोन टीम असल्यामुळे चार गुणिले दोन म्हणजे आठ मल्ल या स्पर्धेत खुल्या गटात उतरणार आहेत. त्यामुळे कोणते मल्ल उतरतील याची उत्सुकता सध्या कुस्तीप्रेमींमध्ये आहे. सध्या चर्चेत असलेली संभाव्य मल्लांची यादी अत्यंत नामवंत आहे. यात चर्चेतील महाराष्ट्र केसरींचीही नावे आहेत. ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी दादा शेळके, महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, यासोबतच ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियन उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, साताऱ्याचा उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत, उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे, तुषार डुबे, सुबोध पाटील, साताऱ्याचा राघू ठोंबरे यासारख्या इतर चर्चेतल्या मल्लांचा समावेशही चर्चेत आहे. या नावांमुळे स्पर्धेची उत्कंठा अधिक वाढली आहे. मात्र या नावांपैकी थेट स्पर्धेत कोण उतरतील आणि कोण मागे राहतील हे अद्याप निश्चित झालेले नाही. खुल्या गटातील अंतिम आठ मल्लांची निवड आयोजकांच्या वतीने नव्हे तर भारतीय शैली कुस्ती महासंघाशी संलग्न असलेल्या महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येक मल्लाला समान संधी आणि पारदर्शकपणे संधी मिळणार आहे. या चर्चेतली नावे, अनुभव आणि पराक्रम यामुळे प्रेक्षकांमध्ये आणि कुस्तीप्रेमींमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे.
तसेच या नामांकित खेळाडूंच्या व्यतिरिक्त अजून एखादा नवखा मल्ल खुल्या गटात नशीब आजमावण्यासाठी पुढे येऊ शकतो असा अंदाजही वर्तवला जात आहे. त्यामुळे यंदाच्या हिंदकेसरी स्पर्धेची उत्कंठा आणि थरार दिवसेंदिवस वाढत आहे. हिंदकेसरी कुस्ती स्पर्धेत प्रत्येक मल्लाच्या कुस्तीमध्ये ताकद, शिस्त आणि परिश्रम दिसतात. मैदानावर कोण जिंकेल आणि कोण पराभूत होईल हे शेवटच्या क्षणी ठरत असते. त्यामुळे खुल्या गटातील आठ मल्लांची निवड आणि त्यांची कुस्ती ही सगळ्यांमध्ये उत्सुकतेचा विषय ठरली आहे. शेवटी ही स्पर्धा फक्त विजेत्यांच्या जय जयकारासाठी नाही, तर महाराष्ट्राच्या कुस्ती संस्कृतीचा आणि मातीतल्या माणसांचा गौरव दर्शवण्यासाठी आयोजित केली जाते. यंदाच्या हिंदकेसरी स्पर्धेत खुल्या गटातील आठ मल्लांची निवड आणि त्यांची कुस्ती हे सर्वांचे लक्ष वेधून घेणारे ठरणार आहेत. धन्यवाद.